नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर शुभ सकाळ. मस्त चहा बनवत आहे मी कार्तिकला आणि मला प्यायला, कारण बाकी सगळं आवरून झालं आहे, झाडझूड रांगोळी हे सगळं झालं. आणि म्हणलं आता मस्त असा चहा प्यावा, थंडी पण खूप पडलेली आहे. या तुम्ही पण चहा प्यायला मग.
तोच नाही.
आहेत की? नाही नाही, हे काय मी काय खाल्ले तसेच आहेत काय?
तोच लय आणून ठेवलं उगाच पप्पा.
चांगले आहेत ना.
लय आणले पण.
किती?
50-60.
गेले की?
तुला गेली.
आहेत बरेच, थोडेच राहिले.
50च्या 50 आहेत.
चला मग शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी शीतल. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, कारण काही इश्यू होता त्यामुळं मी व्हिडिओज बनवले नाहीत. आणि आता प्रयत्न करेन मी कंटिन्यू व्हिडिओ करण्याचे. चला नक्की बघत राहा पण. चला तर आता चहा पाणी झालंय, आता मस्त पूजा करते मी आणि घर पण आवरून घेतलंय. आणि आता चला पूजा करून घेते मग मी. हातातले काम सोडून यावं लागते, असं कानाखाली वाजू वाटतंय ना मला.
भारी दिसायले तसे. इस्त्री केली नाही म्हणून जरा असं दिसायले.
छान दिसायले ना? मस्त दिसायले.
बाहेर जाऊन
ए, पोहे खाऊन जाय आता. मग गार चांगले लागत नाहीत बघ. तू तुझ्या नावचे केलेत मी. चला तर मग मस्त नाश्त्याला पोहे बनवत होते मी आता सगळ्यांसाठी. आणि आता चहा नाश्ता झाला ना, बाकीचा आवरता येईन म्हणून चला मग मस्त असे गरमागरम पोहे. थंडी पण खूप आहे आणि भूक पण लागते सकाळी, त्यामुळं म्हणलं आता अगोदर पोहे खावे. आज रविवार आहे, निवांत स्वयंपाक करावा म्हणून आता माझी पोहे करण्याची तयारी सुरू आहे बघा. चला तर मग बघ.
छान असं नाश्त्याचे पोहे बनवले. चला तर नाश्ता करायला. हे बघा, सगळ्यांना नाश्ता दिला आणि आता मी पण नाश्ता करायला बसली, कारण म्हणलं अगोदर नाश्ता करून घ्यावा. देवपूजा हे तर झाली आहे म्हणा मगाच माझी. अगोदर नाश्ता करून घेते आणि मला थोडंसं शेडचं पण काम आहे, शेडकडं आवरावरी करायची आहे जराशी कोंबड्यांच्या आपल्या. त्यामुळं म्हणलं अगोदर भूक पण लागली होती मला, म्हणलं चला आता मी पण गरम गरम पोहे खाऊन घेते. आणि मस्त असं पोहे खात होते TV बघत बघत मी. आणि कार्तिक काहीतरी मला आवाज देत होता, तर मी त्याचं पण ऐकत होते. आणि मग म्हणलं चला असू द्या, या नाश्ता करायला तुम्ही पण सगळेजण. चला तर आता स्वयंपाक करून घेते. नाश्ता झालाय पण आता स्वयंपाक करायचा राहिलाय.
चला मग आता कणिक पण मळून ठेवली आहे. ही इकडं कणिक मळली आहे, आता चपात्या करून घेते आणि कशाची तरी भाजी पण करते लगेच, म्हणजे मग बाकी माझं धुणं राहते आणि मग लगेच भांडे पण घासून घ्यायचे, भांडे पण खूप पडले तर. चला तर बघा मग. पोळ्या करून झाल्या आता. रात्रीची खिचडी. मस्त दूध तापवून घेतले त्याचे.
हे बघा, मस्त असं टपीला जेवायला पोळी आणि दही चुरलंय आणि त्याला खूप आवडते पोळी आणि दहीच. 10 वाजलेत. हो.
ये जो रजिस्ट्री वगैरह का प्राइस है ना, वो तो इसी में इंक्लूडेड है, लेकिन चाइना में मैंने आपको पहले भी बताया था।
काय करायचं? आले मी, माझं झालंय आता.
हुए चाहे अपार्टमेंट बने हुए, यहाँ की गवर्नमेंट लोगों की कोई जमीन नहीं है, सिर्फ उनको
धूळ खूप यायली. स्वयंपाक झाला की लावून घ्यायच्या खिडक्या. हे खूप घरामध्ये धूळ येते.
गवर्नमेंट की मर्जी है, वो आपको
कपडे राहिले धुवायचे, पण म्हणलं आता धुवावं. चला तर मस्त असे मी, चला तर तुम्हाला आता आपल्या अप्सरा दाखवते मी. हे बघा, कशा उन्हात काही बसलेत, काही असे बसलेत. तिकडून पिल्ले आले छोटे छोटे. हे बघा. चला तर घरातले कामं केलेत आणि इकडं आले तर मस्त खायला तर सगळंच कोंबड्याला भात, असा भात असतो हळद टाकून शिजवलेला. हे बघा, इकडं कोथिंबीरच्या जुड्या, मेथीच्या जुड्या पण आणून ठेवल्या. टमाटे पण असते त्यांना खायला, मेथी पुन्हा. बघा, छोटे पिल्ले दाखवते तुम्हाला मी. हे बघा. हे बघा, आपले छोटे छोटे पिल्ले छान मोठे झालेत ते पण आता. इथे एक कोंबडी अंड्यावर बसवली आहे आणि तिकडं आत एक बसवली आहे. आणि हे पिल्ले ना आतच येतात, बाहेरमध्ये बाहेरमध्ये करत राहतात सारखे. हे बघा, हे दुसरी एक आपण 2 नंबरची कोंबडी बसवली ना, तिचे पिल्ले येतात. किती छान झालेत बघा हे पण. आणि मोठीचे तर चांगलेच मोठे झाले, तुम्हाला ते पण दाखवते मी. चला, एखाद्याने अंडे बिंडे घातलेत का बघू. सध्या तर नाही, बाहेर असतील. चला, हे बघा, हे जे आहेत ना, हे पहिली जे कोंबडी आपण अंड्यावर बसवली होती ना, तिचे पिल्ले हे, ते पिल्ले एवढे मोठे झालेत बघा. हे बघा, आणि ते 2 नंबरच्या कोंबडीचे म्हणजे चांगलेच मोठे झालेत आता सगळेच पिल्ले. हे बघा, हे बघा, हे त्यांना खाण्यासाठी भात. हे बघा. चला तर मस्त असे कोंबडे छान झालेत, मोठे झालेत. आम्ही 20 आणले होते, त्याचे 50 झालेत. आणि त्यांना अशा प्रकारे आम्ही टमाटर पण आणून ठेवतो. हे बघा, कॅरेटमध्ये टमाटे आणलेले आहेत टमाटे खाण्यासाठी. कोथिंबीर, टमाटे, पालक सगळं देतो त्यांना खायला आम्ही. तुमचं काय? उडी मारली वाटते कोंबडीने. माझं सगळं आवरलं आता. आता दुकानात बसायचा टाईम माझा.
इकडं बघू का?
काय? काय? चला तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.